बिघडायला लागले. खरी गरज कुठं होती? मुंबईला. मुंबईला नेलं आणि हाणलेल्या ट्रस्टमध्ये हाणलेलं मेडिकल कॉलेज तिकडे चालवलं जात आहे. बाबानो, ओम राजेला अडीच वर्ष सत्तेतली मिळाली, दीड वर्ष कोरोनामध्ये गेली. मला तुम्हाला विचारायचंय, त्या दीड वर्षाच्या कोरोनाच्या कालावधीमध्ये तुमच्या गावात कोरोनाचा पेशंट निघाला, त्यावेळेस राणा पाटील आला, अर्चनाताई आल्या, मल्हारदादा आले, कोणतरी आलं का? ही गद्दार आलं का? त्यावेळेस फक्त एक माणूस तुमच्या प्रत्येक अडचणीत सोबत होता. कोण? ओमराजे तेव्हाही होता. दीड वर्ष कोरोनामध्ये गेल्याच्या नंतर जे एक वर्ष मिळालं, पाटील साहेब, आम्ही त्या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून मंजूर केलं, धाराशिवला केलं, शासनाच्या मालकीचं केलं. आज तिसऱ्या वर्षाचं ऍडमिशन त्या ठिकाणी चालू आहे. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली मुलं त्या हॉस्पिटलमधून बाहेर पडतील. आमचं ही पहिलं ठळक काम. कसं ठळक? बांधवानो, दुसरं, आपल्याकडे लाईटीची अडचण आहे का नाही सीझन मध्ये? ही लाईटीची अडचण लक्षात घेऊन आरडीएसएस नावाची केंद्र सरकारची योजना आहे. त्याचा अध्यक्ष त्या जिल्ह्याचा खासदार आहे. मी जवळपास तेराशे तीन कोटी सत्तर लक्ष रुपये खर्च करून आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये चाळीस नवीन तेहतीस केव्हीचे सबस्टेशन, अडोतीस ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर, त्याचबरोबर तेरा त्या ठिकाणी क्षमता वाढ केलेले पॉवर ट्रान्सफॉर्मर, त्याच्यापैकी चाळीस नवीन सबस्टेशन होणार आहेत ते आपल्या लोहारा तालुक्यातले, त्याच्यापैकी पाच आहेत. एक सुपतगाव सालेगाव, दोन खेड तुगाव, तीन हिप्परगा चार आणि वडगाव गांजा पाच. ही पाच सबस्टेशन तेहतीस केव्हीचे आरडीएसएसच्या माध्यमातून तुमच्या ह्याच खासदारानं या ठिकाणी मंजूर केलेत. हे माझं दुसरं ठळक काम. त्याचबरोबर ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर तावशीगड आणि जेवळी या दोन ठिकाणी आपण ऍडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर करून घेतलेत. बांधवानो, आता मला तुम्हाला विचारायचंय, मुरुम मोड ते आलूर अठ्ठावीस किलोमीटरचा हा रस्ता, याच्यासाठी सहासष्ट कोटी रुपयाची तरतूद आपण त्या ठिकाणी करून घेतली. त्याचबरोबर प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतनं एकशे तेहतीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याची एकोणनव्वद कोटी रुपयाची कामं मी खासदार असताना माझ्या पाच वर्षाच्या कार्यकाळात केली. आणि लोहारा तालुक्यामध्ये एकोणसाठ एकोणसाठ लाख रुपयाचा खासदार निधी मी दिला. पन्नास चोपन्न तीस चोपन्न मधनं एक कोटी बारा लाख रुपयाचा निधी दिला. जनसुविधेमधनं सत्तर लाख रुपयाचा निधी दिला. आणि फक्त हुकलं एक. आता ही निधी जी आहे ती कुणाचा आहे हो? माझी गोवर्धनवाडीची जमिनी कोण आणून दिलाय का? कुणाचा आहे?
जीएसटी भरता नाही खात्याच्या पोत्यावर? शर्ट घ्या जीएसटी, पॅन्ट घ्या जीएसटी, मोबाईल घ्या जीएसटी, माणूस मेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा. मग पैसे कुणाचे आहेत? तुमचे पैसे तुमच्यासाठी खर्च केले तर कर्तव्याची भावना पाहिजे का उपकाराची? ओमराजे कर्तव्याची भावना त्या ठिकाणी मानत होता म्हणून स्वतःची लाल म्हणून सत्कार करत घेत हिंडत बसला नाही. माझं कर्तव्य आहे म्हणून पार पाडलं. पण ही लागली भुकायला वा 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 करत सात आठ जण. म्हणून म्हणलं यांचं भुकणं थोडं थांबवावं लागल. म्हणून फक्त तुमच्या माहितीसाठी ही कामं ह्या ओमराजेनं केलेत. आणि त्या गद्दाराला माझं आव्हान आहे की कुठल्या चल तर एका व्यासपीठावर या आणि ह्याच्या बाबतीत चर्चा करा. निश्चितपणे ओमराजे त्या ठिकाणी तुमच्या बरोबर लढायला तयार आहेत. आता येऊ नको, ती सात आठ जणांची मी फौज आणि सगळ्या गद्दाराची सोबत इथं मी एकटाच बास झालो तुला सांगायला. आज या ठिकाणी तेच डॉक्टर पाटील कुटुंब दावा करतोय, आम्ही नेरूळला नेऊन माणसं नीट करतो. अरे म्हणलं फुकट बर का मामा, महात्मा फुले जन आरोग्य योजना माहिती आहे का? या पट्ट्यानं तेरणा स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर ह्या हॉस्पिटलमधनं आपला इथला माणूस उचलायचा, त्याचं आधार कार्ड रेशन कार्ड घ्यायचं, तिथं महात्मा फुलेमध्ये ह्याचा आजार बसतोय का बघायचं, त्यांना प्रपोजल पाठवायचं आणि शासन जर तयार झालं की ह्यांचा आजार आम्ही ह्याच्यासाठी लागणारा खर्च करू की मग त्याच्यावर ऑपरेशन करायचं. आणि त्याचे पैसे बी कुणाकडून घ्यायचे? शासनाकडून. मी जबाबदारीनं सांगतोय, अठरा कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये या डॉक्टर पाटलाच्या तेरणा हॉस्पिटलनं राज्य सरकारकडनं घेतले. मग ही जी दावा करते की आम्ही पेशंट नेतो आणि फुकट करतो, ही खरा दावा आहे का खोटा आहे? बस एवढंच मला तुम्हाला तुमच्या समोर आणून द्यायचं. शासनाचे पैसे आणायचे आणि ह्यांच्यावर उपकाराची भाषा करायची. बांधवानो, ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्या सगळ्याला मला प्रश्न विचारायचा आहे, बाई और बहिनो, उत्पन्न दुप्पट झालं का नाही दोन हजार बावीस ला? झालं की. दोन हजार चौदाला नांगरण सातशे रुपये एकर होता, आठशे रुपये एकर होता, आता हा मग दुप्पट झाल्याशिवाय दुपटीनं नांगरायला होता. डीएपीचं पोतं सहाशे रुपयाला होतं, आता मग तिप्पट झाल्याशिवाय तिपटीनं घ्यायला का खर्च? काय अवस्था आहे हो? सोयाबीनचा भाव तुमचा अकरा हजार रुपये क्विंटल होता. केंद्र सरकारनं पाम तेलावरचं आयात शुल्क कपात केलं, सोयाबीन डिवोशी आयात केली आणि अकरा हजार रुपये क्विंटल असणारं सोयाबीन कितीला आलं? चार हजाराला.
चार हजार रुपयाला सोयाबीन आल्यामुळं एका क्विंटलला अकरा हजार वजा चार, सात हजार रुपयाचं नुकसान झालं का नाही? झालं का नाही? तरी पाचशे पाचशे मोदीं शहाच्या नावानं सोडून टाकू, सात हजार धरू. एका एकरात किती क्विंटल सोयाबीन निघतंय? दहा सोळा पाचच धरू, पाचच धरू क्विंटल. पाच क्विंटलचं सहा हजार रुपयानं किती झालं एकरात नुकसान? पाच सगळं तीस, तीस हजार रुपये जर एका एकरामध्ये नुकसान असेल तर पाच एकरचं किती? पाच त्रिक. आता दीड लाखाचा निबर हबाडा तुम्ही खाल्लाय हो. आणि पारावर बसून चर्चा काय, चार महिन्याचं दोन हजार आलं करा म्हणून. आता दीड लाख जास्त आहेत का दोन हजार जास्त आहेत? कुठलं जास्त आहेत? दोन हजार चार महिन्याला म्हणल्यावर महिन्याला महिन्याला पाचशे म्हणल्यावर दिवसाला काय येतंय सतरा? मला एकानं शेतकऱ्यानं सांगितलं, म्हणले दादा त्याच्यात अजून तीन टाकाय, तीन हिमली येतात म्हणले, त्याच्यात चार येतात केवढ्या आहार शेतकरी सन्मान. कांद्याची तीच परिस्थिती. शेतकऱ्याचं भलं केलंय असं सांगायला या सरकारचं एक तरी काम आहे का हो? सगळीकडे काटा काढलाय, सगळीकडे. आणि एवढा काटा निघून सुद्धा अजून ते जर लेकरू काय म्हणतंय, आपकी बार जी घरी सोयाबीन ठेवलंय का साठवून, आता वाढल उद्या वाढल. आता जर चारशे पार गेलं तर सोयाबीन हजार रुपये क्विंटलनच विकायची तयारी ठेवा पुन्हा तुम्ही. बघा कोणा कोणाला चारशे पार न्यायचंय ते. आणि म्हणून बांधवांनो, ह्या पद्धतीचं शेतकऱ्याला मारणारं सरकार असेल तर आता तुम्ही निर्णय त्या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. मला विचारायचंय, महागाई कमी झाली का हो? वाटतं ह्याचा विचार आता हा, ही धावतेत बघा हा बाडा यांना नक्की धावते. आता बांधवांनो, मला आपल्याला फक्त दोनच विषय सांगायचे. तुमचा खासदार म्हणून लोकसभेत बानगुडे साहेब, पाटील साहेब मला सांगायचंय, जरांगे पाटलाचं आंदोलन होण्याच्या पूर्वी लोकसभेत मराठा आरक्षणाचा मुद्दा मांडणारा मी एकमेव खासदार आहे पूर्ण देशाच्या लोकसभेतला. काय मांडला होता की तामिळनाडू सरकारचं आरक्षण अठ्याहत्तर टक्के म्हणजे पन्नास टक्केच्या पुढे गेलं तरी ते टिकलं. का टिकलं? तर त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं तामिळनाडू सरकारच्या बाजूनं सुप्रीम कोर्टात सपोर्टिव्ह ॲफिडेव्हिट दिलं. मी राज केंद्र सरकारकडे मागणी केली की तामिळनाडू सरकारच्या बाबतीत जसं केंद्र सरकारनं ॲफिडेव्हिट दिलं तसंच मराठा आरक्षणाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात आलेल्या याचिकेच्या बाबतीत सुद्धा द्यावं, जेणेकरून तामिळनाडू सरकारसारखं आमचं सुद्धा मराठा समाजाचं आरक्षण टिकावं.
ही मागणी जरांगे पाटलांचं आंदोलन होण्याच्या पूर्वी ह्याच ओमराजेनं केली. पण पाटील साहेब, केवळ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे सरकारनं मान्य केलं नाही. त्याच्यानंतर सहा वेळेस सहा वेळेस पन्नास टक्केची आरक्षणाच्या मर्यादा वाढवायची असेल तर त्याच्यासाठी लागणारा कायदा संसदेत करावा लागेल, कारण संसदेत कायदा केल्यावर राज्यानं दिलेलं आरक्षण सुद्धा पन्नास टक्केच्या पुढे गेलं तरी ते टिकू शकतंय, असं सहा वेळेस सांगणारा पण एकमेव ओमराजेच खासदार होता. आणि का मांडलं साहेब? एक मराठा समाजाचा शेतकरी त्याच्या मुलीला घेऊन बी फार्मसीच्या ऍडमिशनसाठी दिवसभर धाराशिवला फिरला आणि प्रत्येक कॉलेजची फीस विचारली आणि फीस विचारल्याच्या नंतर असं लक्षात आलं की आपण आता ही फीस काय लेकराच्या शिक्षणासाठी देऊ शकत नाही. रात्री येऊन त्या मुलीच्या वडिलांना साहेब आत्महत्या केली स्वतःच्या गळ्याभोवती गळफास लावून. कुठल्या बापाला स्वतःच्या लेकराला सोडून जावं वाटतंय? केवळ शिक्षण माझ्या मुलीचं करू शकत नाही या भावनेतनं त्या मराठा समाजाच्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. साहेब, ती भावना मला टोचत होती, बोचत होती आणि म्हणून त्या ठिकाणी हा विषय मी लोकसभेत मांडला. त्यावेळेस कुठलंही आंदोलन झालं नव्हतं. मला आवर्जून सांगायचंय, बाराव्या शतकामध्ये समतेचा संदेश देणारे महात्मा बसवेश्वर, त्यांना मानणारा लिंगायत समाज, हा समाज अल्पसंख्याक समाजाचा दर्जा द्यावा आणि लिंगायत धर्माला त्या ठिकाणी वेगळा धर्म म्हणून मान्यता द्यावी, ही मागणी कित्येक वर्ष करतोय. ही मागणी करणारा पण तुमचा एकमेव ओमराजे हा खासदार होता, ज्याने ही लोकसभेत सुद्धा मागणी केली. धनगर समाजाचं आरक्षण असेल, मुस्लिम समाजाचं आरक्षण असेल, हाही विषय मी लोकसभेत मांडलाय. ओमराजे लोकसभेत बोलतोय का गचबर बसतोय धरून आणले? काय कमी आहे माझ्यात? संपर्कात आहे, काम करायला आहे, लोकसभेत बोलतोय, माझा हक्क आहे का नाही तुम्हाला मत मागायचा? निष्ठेनं उद्धव साहेब ठाकरे साहेबांबरोबर राहिलो, ह्यांच्यासारखी गद्दारी करून पैसे हाणून आम्ही त्यांच्याकडे गेलो नाहीत. काय कमी आहे आज? कमी काय तर फक्त खोक्याची कमी आहे आमच्याकडे, पण इमानदार आहेत आम्ही. आज साहेब पुढच्या पार्टीचा तर असा केमिकल लोचा झालाय, त्या उमेदवार बघा, त्या उमेदवार कमळाबाईकडून राष्ट्रवादीत गेल्या चोरलेल्या, आणि आल्या आल्या पत्रकारांना विचारलं, आता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस वाढवणार का? त्या म्हणले, मी कशाला माय वाढवू, माझा नवरा भाजपमध्ये. आता ह्याच्या पुढचं पोरग आहे, अंगानं वाढलंय साहेब, पण अक्कल काही वाढलेली नाही, नुसतंच अंगानं वाढले, अक्कल वाढलेली. ते काय म्हणतंय, केलेल्या पक्षांतराचा समर्थन कसं करतय? आमच्या रक्तात काय राष्ट्रवादी, हृदयात भाजप. थांब थांब थांब, साहेब, त्या बिचाऱ्या लेकराचा दोष नाही. आता त्याचा पप्पा भाजपमध्ये आहे, मम्मी राष्ट्रवादीमध्ये आहे, त्याचा दोष नाही. आता त्याच्यामुळं त्या बिचारानं असं वक्तव्य केलं तर आपण त्याला दोष देऊन उपयोग नाही. फक्त एकच करा की आता जी तुमचं लिव्हर शिल्लक राहिलंय त्याच्यात मनसे घाला आणि तुमचं किडनी शिल्लक राहिली त्याच्यात शिंदे गट घाला, म्हणजे तुमच्या आईबापासारखं रात्रीतून पार्टी बदलून पुन्हा सकाळी सांगायला रिकामं की शिंदे गट माझ्या किडनीतच होता. राज्यात झालेली बघितली असेल, पण कुटुंबात झालेली महायुती फक्त धाराशिवकरांनीच बघितली या का. आणि ही माणसं आता मत मागायला तुमच्या समोर येत आहेत. मला तुमच्या सगळ्याला विचारायचंय, जरांगे पाटलांच्या आंदोलनावर आपल्या आया बहिणीवर लाठीचार्ज झाला तेव्हा ह्या बेट्याच्या तोंडातून एक शब्द सुद्धा निघाला नाही. आणि त्या जरांगे पाटील चौदा दिवस उपोषण केल्याच्या नंतर त्या माणसानं मागितलेलं सरकार देत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर त्या ठिकाणी फडणवीसला बोलले तर लगेच बापाला बोलल्यासारखं आलंय फेसबुक पिंट्या फेसबुकवर. आणि नाका तसलं ती नाकातल्या नाकात बोलणं लय शुद्ध बोलणं म्हणजे शहाणं नसतंय, फक्त घातकी असतंय तुला सांगतो. आता तुम्ही त्याला हिशेब करायचा आहे. आणि बांधवानो, आता मला तुम्हाला शेवटचा एकच प्रश्न विचारायचा आहे की आपलं चिन्ह बाण चोरलाय, आपल्याला काय दिलंय? काय दिलंय? आपली मशाल. दोन पेट्या आहेत, एक नंबरच्या पेटीवर दोन नंबरला आपलं मशाल ही चिन्ह आहे. हो, नीट माझं नाव बघा, त्या नावाच्या पुढं माझा फोटो बघा, त्या फोटोच्या पुढं मशाल बघा, आणि पुन्हा मशालीच्या पुढचं काय दाबा. बर, मशाल कशी दिसते? पण तिथं छोटी आहे, या अशी दिसती मशाल. आणि म्हणून येणाऱ्या सात तारखेला मतदान करत असताना फक्त साहेब आता एक फक्त दाखवतो थांबतो मी, ती कुठं आहे रे? ती नाही मोबाईल, तुम्हाला गंमत दाखवतो साहेब. काय झालं, परवा त्यांची रॅली निघाली, लय मोठे माणसं घेऊन, आणि त्यांच्याच रॅलीत आलेला काही माणूस आहे, गमजा सुद्धा घड्याळाचा आहे, टोपी सुद्धा घड्याळाची आहे, हलगी वाजवायला आलोय. आता ती काय बोलतोय नीट ऐका साहेब, एवढंच फक्त झालं, पाच दोन मिनिटाचं आहे.
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा. टाकळी, टाकळी, करंगर टाकळी. ह्याच खास डोळ्यास ह्या वेळेस ओमराजे होणार. ओमराजे किती की कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या, ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
कोणती राष्ट्रवादी? तुम्ही म्हणताय की ओमराजे येणार, पण आलाय तुम्ही.
या पक्षात म्हणजे इकडच्या प्रचाराला?
अहो कसं झालंय साहेब, तुम्हाला माहित आहे का, शरद पवारची राष्ट्रवादी आहे का, ही खंदानी राष्ट्रवादी आहे शरद पवाराची. आणि अजितदादाची राष्ट्रवादी आहे का, ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे.
चोरलेलं आहे म्हणतात सगळं,
हा, सगळी चोरलेली आहे राष्ट्रवादी. मग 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 हे बाण बी न्याला ना चोरून त्यांनी साहेब, बाण बी चोरून न्याला का?
चोरली असं वाटतं का तुम्हाला? शिवसेना कोणाची आहे?
शिवसेना बाळासाहेब हिंदू साम हिंदू सम्राट राजे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब. मग हा मग
त्यांची आहे का? शिंदे सरकार म्हणते की आमची आहे.
हे नाही, शिंदे सरकार काय बी म्हणेल. ही ठाकरेची शिवसेना आहे, मग ठाकरे साहेबाची आणि शरद पवारची राष्ट्रवादी आहे. हा मग
बर, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथं ओमराजे चालला पाहिजे.
ओमराजे चालणार,
हा नाही, ढंग ढिंग नाही तसली.
ओमराजे चालणार.
हा ओमराजे चालणार, लय मताने येणार आहे, वाघ आहे ती. अहो नुसतं हा मग दोघं पन्नास पाचशे रुपये हजेरीने माणसं आणलेली आहे ती. हे आणली, ह्यांनी आणली.
कशी झक मारायची साहेब? ह्या बोलक्या प्रतिक्रिया आहेत पत्रकाराच्या. त्याच्या घरी ही रात्री गेली, आज कस काय बोलला? ती म्हणला, ए तू तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅलीत वाजवून आलोय, मत कुणाला टाकायचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला मला अधिकार आहे, माझे मी ठरवीन. म्हणला तू माझ्या मताचा मालक. साहेब, ही भावना आहे लोकांची. त्या रॅलीत आलेल्या ऐंशी टक्के लोकांची भावना आहे. फक्त साहेब चार तारखेच्या मतमोजणीची वाट आम्ही बघतोय आणि ह्या गद्दाराला गाडल्याशिवाय इथला निष्ठावंत सैनिक गप्प बसणार नाही. मशीनच्या वरच क्रमांक दोनच मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून मला तुमचं मत मागायचा हक्क आहे, अधिकार आहे आणि त्या अधिकारातनं मी तुमचं मत मागतोय, विनंती करतोय की आपण आपलं अमूल्य मत तुमचा खासदार म्हणून परत लोकसभेत जाण्यासाठी मला मशाल या चिन्हापुढे द्यावं ही विनंती करतो आणि मग आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मी आता सासूरला जातोय. मला वाटतंय आता पूर्ण महाराष्ट्र नाही, पूर्ण देशात ज्यांच्या भाषणाची सगळेजण आतुरतेनं वाट पाहतात असे.